आपण सगळे मराठीत बोलतो, पण राज्यात एक असं गाव आहे जिथे आजही पोर्तुगीज भाषा बोलली जाते. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा 25वा भाग आणि आज आपण बोलतोय रायगड जिल्ह्यामधल्या कोरलाई या गावाबद्दल. कोरलाई या गावामध्ये पोर्तुगीज वंशाची असणारी 250 घरं गेल्या 700 वर्षापासून राहत आहेत आणि हे लोक आपली रोजची भाषा म्हणून पोर्तुगीज भाषा वापरतात. 1498 मध्ये पहिल्यांदा पोर्तुगीज भारतात आले. केरळनंतर त्यांनी गोवा आणि दीव दमन इथे आपलं राज्य स्थापन केलं. त्यानंतर पोर्तुगीज कोकणात उतरले. रेवदंडा, चौल आणि कोरलाई इथे त्यांनी आपला जम बसवला. 1594 मध्ये पोर्तुगीजांनी कोरलाईचा किल्ला जिंकला आणि त्यांचं राज्य स्थापन केलं. पोर्तुगीज राज्यकर्त्यांनी स्थानिक मराठी लोकांना आपलं गुलाम बनवलं, पण त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी भाषेची गरज होती. मग त्यातून तयार झाली मराठी, पोर्तुगीज आणि कोकणी अशी मिश्रण असलेली क्रेऑल ही नवीन भाषा. पोर्तुगीज परत गेले, पण आजही कोरलाईमध्ये त्यांची क्रेऑल भाषा बोलली जाते. वेगास, मार्टिन, पेनारोच, गोम्स, डिसुजा, रुजारिया, परेरा, फर्नांडिस ही पोर्तुगीज वंशाची कुटुंब आजही गावात राहत आहेत. तुम्हाला ही पोर्तुगीज मिक्स असलेली मराठी ऐकायची असेल तर या गावाला तुम्ही नक्की भेट देऊ शकता.